महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम. मी या मंचावरून धर्मद्रोही गद्दारांना एकच सांगू इच्छितो, पत्थर पीस के कभी मैदान नहीं हुआ, पत्थर पीस के कभी मैदान नहीं हुआ और ये हिंदू धर्म को झुकाने वाला कोई माई का लाल पैदा नहीं हुआ, कोई माई का लाल पैदा नहीं हुआ. आज एवढ्या मोठ्या संख्येने सर्व हिंदू तरुण आमच्या भगिनी रस्त्यावर उतरतायत. प्रशासनाला कुठेतरी याची दखल घ्यावी लागेल का आपल्या तालुक्यामध्ये व आपल्या जिल्ह्यामध्ये काहीतरी अशा घटना घडल्या असतील. आम्ही उगाच हा मोर्चा घेऊन आलेलो नाहीये. आपल्या तालुक्यामध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत त्याच्या विरोधात आम्ही संघटना निर्माण केलेली आहे. आज प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपल्या धर्माच्या विरुद्ध गोष्ट घडतायत. प्रत्येक खेड्यामध्ये आज येशू ख्रिस्त समाजाच्या, ख्रिश्चन समाजाच्या बैठका होतात आणि याला हिंदू धर्माचे लोक जबरदस्ती जातात. अशा शूटिंग सुद्धा आहेत आमच्याकडं. पण आता आता या गोष्टी आपण कधीच सहन नाही करायच्या, कारण आता महिलांचं सुद्धा कुठेतरी भीती त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. आताच एक नेरोलीला प्रकार झाला. बंटी भाऊ पण मगाशी सांगितलं की नेरोलीला दोन महिलांना मारण्यात आलं, एक पुरुषाला मारण्यात आला, कुठेतरी जव्हारला अत्याचार झाला, आयडल कॉलेज आहे तिथे अत्याचार झाला. या सगळ्या गोष्टीचा प्रश्न घेऊन आज आम्ही इथं धडकलोय. हा तालुका हा तालुका छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणारा तालुका आहे. हा तालुका छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शाने पवित्र झालेला तालुका आहे. या तालुक्यात आम्ही धर्मांतराला वरती डोकं काढून देणार नाही आणि आम्ही खास तर हिंदू कधीच डोकं काढून देणार नाही. आणि आमच्या हिंदू धर्मावर जेव्हा जेव्हा घाला होईल हा सगळा तरुण वर्ग पुन्हा पुन्हा प्रशासनाला चालू राहील. आज आज ज्या बैठका चालू आहेत याच्यावर प्रशासनाने कठोर नजर ठेवावी, कठोर पावलं उचलावी. का आमचं पण त्यांना सहकार्य असेल, पण त्यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य पाहिजे. तसेच खूप प्रश्न घेऊन आलो आज मी इथे. महिलांवर अत्याचार जे चालू आहेत आपल्या तालुक्यामध्ये, कॉलेजेस, शाळा, महाविद्यालय, शासकीय जिथे जिथे महिला काम करतात त्या कंपनी सुद्धा असतील तिथे सगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले पाहिजेत, जेणेकरून आमच्या महिलांवर होणारे अत्याचार, आम्ही काय देव नाहीयेत तर डोळे मिटलं आमची आई बहीण कुठे गेले का तिच्यावर लक्ष ठेवायला. प्रत्येक क्लास, प्रायव्हेट क्लास का नाही असेल ना तिथे सीसीटीव्ही पाहिजेच. कारण जेव्हा जेव्हा ही संघटना, मी सगळ्यात प्रथम प्रत्येक माझ्या कार्यकर्ते सगळे इथे उपस्थित आहेत त्यांना एकच सांगितलंय का आपली संघटना ही फक्त महिलांच्या रक्षणासाठी आपण काढलेली आहे आणि कुठेही महिलांवर अत्याचार आपण कधीच सहन करायचा नाही. त्याच्यासाठी काही करायला लागलं चालेल, आपल्याला किती केसेस होते, पण महिलांवर अत्याचार या तालुक्यात आणि हिंदू समाजावर अत्याचार या तालुक्यात आम्ही कदापि सहन करणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला किती या तालुक्यातून तडीपार होऊ दे, किती केसेस ठोका, पण आम्ही आता माघार घेणार नाही.
तसेच खूप सामाजिक प्रश्न तालुक्यामध्ये निर्माण झालेले आहेत की आपल्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेलेले, तो कोच किल्ला, तिथे जाण्यासाठी वरती जाण्यासाठी रस्ता नाहीये. किती वेळा निधी मंजूर झाला पण अजून एकही काम झालेलं नाही. तो प्रश्न घेऊन आलेलो आहे आपण. पुन्हा महावितरणाचा प्रश्न आहे की एखादा माणूस कष्ट करायला बाहेर जातो, महिला घरामध्ये असतात, अशा खूप खूप साऱ्या केसेस आहेत आणि ते डायरेक्ट जाऊन आकडे कापतात. महिला आहेत का कोण आहेत बघत नाही. ही एक त्यांची तक्रार आपल्याकडे आलेली आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला काही डोले झाकपणा करून हजारो लाखो रुपयाचं बिल लावलेले आहेत. एक शेतकरी जेव्हा त्याच्या शेतावर जातो, तो कष्ट करतो, राबतो, तेव्हा त्याचा लेकरांचा त्याचं फक्त पोट भरतो, बस एवढाच त्याला त्याच्यातून उत्पन्न भेटतंय. तो आज शेतकरी तो बिल भरून कुठे दोन दोन लाखाचा कुठून भरेल? त्याच्याजवळ असला पर्याय काय उरेल? एकच आत्महत्या. या महावितरण कंपनीला मी इथून सांगतो, कोणत्या शेतकऱ्यांनी जर तुमच्या बिलाला कंटाळून आत्महत्या केली, ही धर्मवीर संघटना काय तुम्हाला दाखवण्यात येईल, ही धर्मवीर संघटना काय तुम्हाला दाखवण्यात येईल. तसेच आपल्या जवळ तिलशेश्वर मंदिर आहे, ते मंदिर पाच दहा हजार वर्ष जुने आहे, पण अख्ख्या हिंदुस्थान मधून तिथे जनता येते दर्शन घ्यायला, हिंदू समाज येतो, पण तिथे कुठे राहण्याची सोय नाही. तिथे शासकीय विश्रामगृहाची आपली मागणी आहे की पन्नास रूमचं शासकीय विश्रामगृह पाहिजे, की बाहेरचा माणूस आला त्याला आपला वाडा तिथे दर्शन घेतलं पाहिजे तिलशाचे, आणि वाड्यात आपले काय काय आहे, जंगल कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेलेले आहेत, सगळ्या गोष्टी त्यांना बघायला भेटल्या पाहिजेत. अहो आपल्या एक शोकांतिका आहे की आपल्या तालुक्यात सहाशे कंपन्या आहेत आणि कितीतरी उद्योगधंदे आहेत, पण आपल्या गावामध्ये आपल्या तालुक्यात गाव एकशे चौऱ्याहत्तर आहेत. तुम्ही विचार करा, सीआरएस फंडचा वापर कुठे होतो, याला जबाबदार कोण आहे? याला प्रशासन जबाबदार आहे. जर प्रत्येक कंपनी एक गावाला तीन तीन कंपनी सीआरएस फंड दिला तर आज आपला गाव कुठे असेल? या जगात आपल्या तालुक्याचा आदर्श असेल. पण या गोष्टी होत का नाही? त्याच्यासाठी वारंवार आमची संघटना हे प्रश्न उपस्थित करत राहील. आणि त्याच्यानंतर गोहत्याचा प्रश्न इथे, गोहत्या खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता दोन घटना घडल्या बंटी भाऊ, की एक खोपरीला एक स्कॉर्पिओ गाडी जात होती, आपल्या मुलांना कट मारून, बजरंग दलवाले होते, तर त्यांनी पाठलाग केला की गाडीतून जेव्हा चौघे जण उतरले तेव्हा ते हत्यारबंद उतरले, तलवारी घेऊन उतरले आपल्या हिंदू धर्माच्या मुलावर. का हा प्रकार आपण कुठपर्यंत सहन करायचा? त्याच्यानंतर कुडूस इथे परत गायी सापडवण्यात आल्या, तिथे वादावाद झाला. मग ह्या गो तस्कराई आपला वाडा तालुका सेंटर म्हणून ठेवलाय का? हा, आपण हिंदू धर्म झोपलेले नाहीयेत, आपण सर्व धरून झोपलेले नाहीत. आता प्रशासनाला आपल्याला जाब विचारायचं आहे का साहेब हे जे प्रकार चालू आहे ते कुठेतरी थांबले पाहिजेत. आम्ही तुम्हाला सहकार सहकार्य करतो, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. मी जास्त टाइम नाही घेणार कारण ऊन खूप तापलेलं आहे.
वा- तालुक्यातलं वातावरण पण जाम तापलेलं आपली संघटनेमुळं आणि असाच तापत राहील, कारण हिंदू समाजावर जेव्हा घाला घालण्याचा प्रयत्न होईल, ही संघटना ही संघटना पुन्हा पुन्हा येतील, पुन्हा पुन्हा याचं दाट उठवण्यात येईल. बस, अ, एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! जय श्रीराम, जय श्रीराम! जय श्रीराम, जय श्रीराम.